राजारामबापू सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडणाऱ्या राखेमुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत. कारखान्याच्या आजूबाजूच्या परिसरातील साखराळे, इस्लामपूर, बोरगाव, फार्मेवाडी, हुबालवाडी, बहे अशा अनेक गावातील नागरिकांना, बालकांना, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना त्या राखेचा फार मोठा त्रास होत आहे. परिसरातील नागरिकांना डोळ्याचे विकार, पोटाचे विकार, नागरिकांना श्वास घेताना खूप त्रास होत आहे. त्यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात आले. या संदर्भात Human Rights Association for Protection संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MD Chaudhari व प्रदेश अध्यक्ष रघुनाथ रोकडे यांनी भ्रमणध्वनीवर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांच्याशी संवाद साधून काजळी संदर्भात सर्व माहिती पाटील यांना देण्यात आली आहे. तदनंतर कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजयराव पाटील, कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर RD Mauli, general manager Rajendra Pawar, पर्यावरण विभागातील अधिकारी यांच्याबरोबर प्रदीर्घ चर्चा करून होणाऱ्या समस्यांबद्दल सविस्तर चर्चा करून येत्या 8 ते 10 दिवसात काजळीचा संपूर्ण विषय मार्गी लावतो, असे आश्वासन कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर RD माऊली व व्हाईस चेअरमन पाटील यांनी दिले.
इस्लामपुरातील राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्यातील जे धुराडी जी आहे, जे आपण त्यांना चिमणी म्हणतो, त्या चिमणीतून येणारा जो धूर आहे आणि त्याच्यापासून निघणारा जो काजळी, त्याच्यामुळं गेल्या अनेक महिन्यापासून इस्लामपूर परिसरातील छोट्या मोठ्या जी काही खेडीपाडी आहेत आणि पूर्ण इस्लामपूर शहरात हे काजळीमुळं अनेक वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, महिला यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. खरं तर ह्यापूर्वीही कारखान्याला आम्ही सांगून तो ESB plant करून घेतलेला होता, पण अलीकडच्या काळामध्ये परत ते काजळीचा जास्त प्रमाणात काजळी आजूबाजूच्या खेड्यापाड्यात येत असल्यामुळं लोकांना आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. त्या अनुषंगाने मी स्वतः त्या कारखान्याचे जे चेअरमन जे आहेत माननीय प्रतीक पाटील साहेब यांना फोनवरून मी सर्व माहिती दिली आणि 2 दिवसापूर्वी जे कारखान्यातील जे पदाधिकारी जे आहेत, MD माऊली सर आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, त्यांचं एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटमधील जे काही अधिकारी, जनरल मॅनेजर यांच्याबरोबर Human Right Association for Protection या टीमनी त्या ठिकाणी व्हिजिट करून त्यांच्याशी बैठक घेतली आणि त्यांनी असे आश्वासित केलेले की 10 ते 15 दिवसामध्ये आम्ही काजळी मुक्त इस्लामपूर, आजूबाजूच्या खेड्याला कुठलीही बाधा पोचणार नाही काजळीची, याची आम्ही दक्षता घेऊ, अशी सकारात्मक चर्चा या ठिकाणी आमची झालेली आहे.
यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MD Chaudhari, प्रदेश अध्यक्ष रघुनाथ रोकडे, सांगली जिल्हा जनसंपर्क अधिकारी मोहन पाटील, सदस्य संजय रोकडे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील, गजानन पाटील, प्रणव तुंगारे व मिलिंद आढाव उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.